हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, एफिल टॉवर कोणत्या देशात आहे? Option A France, B Paris, C America, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B Paris. Eiffel tower हे पॅरिस देशामध्ये आहे. प्रश्न दुसरा आहे, कुरकुरे कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A America, B Korea, C Bangladesh, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. अमेरिका देशाची कुरकुरे ही कंपनी आहे. प्रश्न तिसरा आहे, बल्लारपूर कागद गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Jaipur, B Solapur, C Kolhapur, D Chandrapur. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चंद्रपूर. बल्लारपूर कागद गिरणी ही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न चौथा आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? Option A doctor Babasaheb Ambedkar, B Swami Vivekananda, C Pandit Jawaharlal Nehru, D Mahatma Gandhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणते शहर भारताचा हरित पट्टा म्हणून ओळखले जाते? Option A Nashik, B Rajasthan, C Kerala, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नाशिक. नाशिक या जिल्ह्याला भारताचा हरितपट्टा म्हणून ओळखलं जातं. प्रश्न सहावा आहे, ड्रॅगन फ्रूट खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए डेंग्यू, बी मधुमेह, C appendix, D kidney stone. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A dengue. Dragon fruit खाल्ल्याने डेंग्यू आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न सातवा आहे, कोणता पक्षी सर्वात बुद्धिमान पक्षी आहे? ऑप्शन ए हरियाल, बी मोर, सी पोपट, डी हमिंगबर्ड.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पोपट. पोपट हा पक्षी सर्वात बुद्धिमान पक्षी मानला जातो. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? ऑप्शन ए सह्याद्री माथा, बी कृष्णाकाठ, सी माझा विरंगुळा, डी प्रीती संगम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णाकाठ हे यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र आहे. प्रश्न नववा आहे, राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? Option A Sardar Vallabhbhai Patel, B Swami Vivekananda, C Pandit Jawaharlal Nehru, D Mahatma Gandhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. प्रश्न दहावा आहे, मुरुड जंजिरा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? Option A Nagpur, B Thane, C Raigad, D Ratnagiri. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड जंजिरा हा किल्ला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. आजच्या कोणत्या नवीन प्रश्नाचे तुम्हाला उत्तर मिळाले हे आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.